नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? खूप मैदानांवरती मी क्रिकेट सामन्यांचं वार्तांकन केलं, परंतु कुठल्या ग्राउंडला मी मिस करत असेन तर ते एकच ग्राउंड आहे आणि ते म्हणजे केपटाऊनचं न्यूलंड्स ग्राउंड. अजूनही हे ग्राउंड जे आहे याचं निसर्ग सौंदर्य, याचं सेटिंग हे अफलातून आहे. या मैदानावरती अजूनही ग्रास बँक की ज्याच्यावरती गवतावरती बसून प्रेक्षक सामन्याचा आनंद घेऊ शकतात. एका बाजूला काही चित्रकार असतात, ते मस्तपैकी चित्र काढत असतात आणि त्याच्याही पेक्षा कलोनियल पॅव्हिलियन एकदम जुन्या धर्तीचं आणि मागच्या बाजूला अतिभव्य असं टेबल माउंटनचा बॅकड्रॉप. त्यामुळे या मैदानाची सुंदरता ही अचाट आहे, अचाट. त्यामुळे या मैदानावरती सामना खेळणं, सामन्याचं वार्तांकन करणं हा नितांत सुंदर अनुभव असतो. केपटाऊनला टेस्ट मॅच चालू होणार आहे आणि मी ती कव्हर करत नाही याचं मला खूप दुःख होतं आहे, कारण या ग्राउंडला मी मनापासून मिस करतो. मला खूप जण विचारतात, एवढ्या मैदानावरती तुम्ही सामने कव्हर केले, तुमचं लाडकं मैदान कुठलं, तुमचं लाडकं शहर कुठलं? तर मी केपटाऊन सांगतो आणि केपटाऊनचं न्यूलँड्स हे ग्राउंड सांगतो. एनिवे, या मैदानावरतीच एक एक अशी बरोबरी असताना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका असा तिसरा कसोटी सामना रंगणार आहे. या पॉडकास्टच्या सुरुवातीलाच मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, ती म्हणजे हे ग्राउंड हे थोडंसं वेगळं आहे. या मैदानाची सुंदरतेबद्दल मी बोललो आहे, पण या मैदानाच्या विकेटबद्दल सुद्धा मला बोलायला आवडेल, कारण या मैदानावरती मी चमत्कार घडताना पाहिलेत. नॉर्मली कसं असतं की विकेट हे पहिले दोन दिवस Batting करता चांगलं असतं आणि नंतर तिसऱ्या दिवशीपासनं ते थोडंसं Batting करता खराब होत जातं. केपटाऊनच्या मैदानावरती डे फोर आणि डे फाईव्हला मी Batting करता चांगलं विकेट पाहिलेलं आहे. या मैदानावरती बरगड्या फ्रॅक्चर असताना जॅक कॅलिसनी केलेली अफलातून खेळी आणि त्यांनी दक्षिण आफ्रिकेकरता वाचवलेला कसोटी सामना हा सुद्धा मी बघितलेला आहे. सचिन तेंडुलकरचं एक्कावन्नावं कसोटी शतक सुद्धा मी या मैदानावरती पाहिलं आहे, जेव्हा डेल स्टेन आणि सचिन तेंडुलकरमध्ये तुंबळ क्रिकेटचं युद्ध झालेलं होतं. या मैदानावरती हा तिसरा सामना होतोय हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. थोडंसं दक्षिण आफ्रिकेचं मनोबल आहे ते उंचीवरती असणार आहे. त्याचं कारण असं आहे की दुसरा कसोटी सामना त्यांनी ज्या पद्धतीने जिंकून दाखवला ते केवळ नेत्रदीपक असं होतं. पहिला कसोटी सामन्यात त्यांना सपाटून मार खायला लागलेला होता, परंतु दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये चौथ्या डावामध्ये खराब विकेटवरती त्यांनी धावांचा पाठलाग हा फक्त तीन गडी गमावून केलेला होता. आता भारतीय संघाबद्दल बोलायला पाहिजे. भारतीय संघाकरता एक गोष्ट चांगली अशी होतीये की विराट कोहली हा फिट होऊन सामन्यामध्ये परततोय. दुसरीकडे वाईट गोष्ट अशी होती की मोहम्मद सिराजला दुखापत झाली आहे, तो हा सामना खेळणार नाहीये.
तिसरी गोष्ट अशी आहे की मला वाटतं विराट कोहली आणि राहुल द्रविडनी मिळून रिषभ पंतची चांगलीच कानउघडणी केलेली आहे. ज्या पद्धतीने तो दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये खेळून आऊट झाला त्याच्यावरून त्याची मस्त कानउघडणी त्यांनी केलेली असणार. परंतु विराट कोहलीने हे स्पष्ट केलंय की बॅटिंगचं ट्रान्झिशन हे लगेच होण्याची शक्यता नाहीये. त्यांनी हे डायरेक्ट तो बोललेला नसला तरी त्यांनी इंडिकेट केलेलं आहे की चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणेचं संघातलं स्थान अजूनही कायम राहू शकतं. कदाचित ह्या टेस्ट मॅचमध्ये तो बदल होणार नाही. हनुमा विहारीला विराट कोहलीसाठी जागा मोकळी करायला लागेल आणि चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणेचा अनुभव हा त्यांच्या पाठीशी उभा राहील. त्या दोघांनी दुसऱ्या टेस्ट मॅचच्या दुसऱ्या इनिंगमध्ये अर्धशतकं केलेली होती, जी पुरेशी ठरली नाहीत हे सुद्धा आपण लक्षात घेतलेलं पाहिजे. या सगळ्या घडामोडी या भारतीय संघाच्या बाबतीत होत आहेत. त्यामुळे उमेश यादव खेळणार का ईशांत शर्मा खेळणार हे बघायला लागेल. कदाचित ईशांत शर्माला परत एकदा अनुभवाचा फायदा मिळू शकतो. लंबी रेस का घोडा, लॉंग स्पेल टाकू शकणारा प्लेअर, केपटाऊनला खेळलेला प्लेअर, या सगळ्या गोष्टी त्याच्या दृष्टीने जमेच्या ठरू शकतात. आणि त्याचबरोबर मला वाटतं अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजाराला अजून तरी डच्चू मिळणार नाही. आता बोलूया दक्षिण आफ्रिकेबद्दल. दक्षिण आफ्रिकेच्या संघामध्ये खूप मोठे बदल असे होतील असं वाटत नाही, कारण गेल्या सामन्यामध्ये त्यांनी सर्वांगीण खेळ केलेला होता. कुणी एका खेळाडूंनी प्रचंड मोठी धावसंख्या केली नाही. अर्थातच डीन एल्गरचं नाव मी अगदी कान पकडून घेतो, कारण त्यांनी गेल्या सामन्यामध्ये चमत्कार करून दाखवलेला होता. व्हॅन्डर डुसेन आहे किंवा विकेटकीपर आहे यांनी आपलं योगदान दिलेलं होतं आणि त्याचबरोबर टेम्बा बवुमानी सातत्य कायम राखलेलं होतं. अप्रतिम Batting त्यांनी केलेली होती. व्हॅन्डर डुसेन बरोबर ती तिसऱ्या क्रमांकावरती येणारा फलंदाज पीटरसन यांनी सुद्धा सगळ्यांच्या मनावरती एक छाप पाडलेली होती. याचा अर्थ स्पष्ट असा होतो की भारतीय फास्ट बॉलिंगला आता दक्षिण आफ्रिकेचे बॅट्समन घाबरत नाही आहेत. त्यांच्या स्विंगला म्हणा, त्यांच्या पेसला म्हणा, ते बिचकत नाही आहेत. अर्थात गेल्या सामन्यामध्ये भारतीय बॉलिंग ही टप्पा आणि दिशेच्या दृष्टीने परफेक्ट नव्हती हे लक्षात घेतलं पाहिजे. तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये जात असताना राहुल द्रविडनी या मैदानावरती भरपूर सामने खेळले, त्याचा विचार करता या टप्पा आणि दिशामध्ये बदल हा केला जाईल असं मला वाटतं. पारस म्हांब्रे जो आपला बॉलिंग कोच आहे तो सुद्धा याच्यातलं योगदान देऊ शकतो आणि तो देईल अशी मला खात्री आहे. आणि त्याचबरोबर विक्रम राठोड आणि राहुल द्रविड मिळून फलंदाजांची मानसिकता कशी बदलतायत हे सुद्धा बघणं हे मनोरंजनाचं ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे, भारतीय फलंदाजांनी धावा केल्या हो, पुरेशा केल्या अजिबात नाही, अशी गोष्ट दुसऱ्या सामन्यामध्ये घडताना पाहिली. वर्चस्व गाजवायची संधी भारतीय संघाने तीन चार वेळा लाथाडली म्हणून दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये पराभव स्वीकारायला लागलेला आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा तिसरा कसोटी सामना होतोय. दोन्ही संघांचं बलाबल जे गेल्या सामन्यामध्ये थोडंसं इम्बॅलन्स होतं, यावेळेला मात्र ते एकदम बॅलन्स आहे. जशी ही मालिका एक एक बरोबरीत आहे, तसं हा सामना होत असताना दक्षिण आफ्रिका आणि भारत हे सुद्धा बरोबरीत राहणार आहेत. त्याचं कारण गेल्या सामन्यातला पराभव भारतीय संघाला खलत असणार, दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेला गेल्या सामन्यातल्या विजयाने मनामध्ये एक उभारी आलेली असणार. या विकेटवरती मी म्हणेन पहिली Batting बॉलिंग हा खूप फरक पडणार आहे. त्याचं कारण पहिली बॉलिंग करणाऱ्या संघाला या विकेटवरती जास्त संधी असते असा माझा अनुभव तरी सांगतो. अर्थात भारतीय क्रिकेटचे धुरींदर या बाबतीत वेगळा विचार करू शकतात, परंतु उद्या जेव्हा सामना सुरुवात होईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. त्याचं कारण पहिला दिवस खास करून स्विंग बॉलिंग करता खूप मजेदार ठरतो असा माझा या विकेटचा अनुभव आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी असं म्हणेन या सामन्यामध्ये कुणी फेवरेट नाही आहे. कोण पहिल्या इनिंगमध्ये चांगली धावसंख्या उभारतंय, Batting कोणाला मिळते, बॉलिंग कोणाला मिळते आणि बॉलिंग मिळाल्यानंतर स्विंग होणाऱ्या विकेटवरती कोण पुढे बॉल टाकून स्विंग करायचा प्रयत्न करतोय. संजय मांजरेकरने अजून एक मुद्दा मांडलेला होता की आपण जास्त स्टंपात बॉलिंग केली, थोडंसं त्यांना आउटसाईड the off stump खेळायला लावायला पाहिजे होतं असा त्याचा बोलण्याचा रोख असणार आणि त्याच्यामध्ये थोडंसं तथ्यसुद्धा आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, ते म्हणजे जेव्हा भारतीय संघाला परावाचा पराभवाचा झटका लागतो तेव्हा पुढच्या सामन्यामध्ये त्यांच्या खेळामध्ये सुधारणा झालेली सुद्धा मी पाहिलेली आहे. ती सुधारणा या तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे. त्यामुळे फलंदाज हे अर्धवट धावसंख्या करणार नाहीत, आपले बॉलर्स जे आहेत ते टप्पा आणि दिशेच्या बाबतीत जास्त शिस्त पाळतील अशा सगळ्या अपेक्षा घेऊन आपण या तिसऱ्या टेस्ट मॅचला बघायला बसणार आहोत. दुर्दैवाने मी सुद्धा तुमच्याप्रमाणेच टी व्हीवरती हा सामना पाहणार आहेत. मला चुटपुट लागून राहिली आहे की केपटाऊनच्या न्यूलंड्स मैदानावरती जाऊन टेस्ट मॅच मला कव्हर करता येत नाही आहे, परंतु या सामन्याचं महत्त्व खूप आहे. भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेत जाऊन टेस्ट सिरीज जिंकता येते का हे मला खरं तर बघायचं आहे. खूप वेळाला दक्षिण आफ्रिकेमध्ये आपण आघाडी घेतली आहे आणि याच केपटाऊनच्या मैदानावरती कधी आपल्याला एका से सेशनमध्ये विकेट गमावून सामना गमावायला लागला आहे, तर कधी एका सेशनमध्ये आपल्याला जॅक कॅलिसला आऊट काढता आलं नाही, त्यामुळे सामना ड्रॉ ठेवायला लागला आहे. या सगळ्या गोष्टींची आठवण माझ्या मनामध्ये दाटून आलेली आहे, परंतु ते सगळं बाजूला ठेवूयात. तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये कोण कोणावरती कशी कुरघोडी करतोय आणि त्याचबरोबर डीन एल्गरला भारतीय संघ किती लवकर आऊट काढू शकतोय याच्यावरती बरंच काय अवलंबून असणार. त्याचबरोबर हे लक्षात घ्यायला पाहिजे की मधली फळी जी भारताची आहे, विराट कोहली, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे यांना आता मोठा स्कोर करण्यावाचून तिळं मात्र पर्याय नाही आहे. त्यांना आता अर्धशतकी खेळी करून चालणार नाही आहे, हे त्यांनाही माहिती आहे, आपल्यालाही माहिती आहे. या सगळ्याचं प्रतिबिंब मैदानावरच्या सामन्यामध्ये कामगिरीमध्ये कसं उमटतंय हे बघण्याकरता तुमच्याप्रमाणेच मी उत्सुक आहे. तेव्हा या तिसऱ्या कसोटी सामन्याचा मस्तपैकी आनंद घेऊया. Bye bye.